वाई बाजार माहूर देवदर्शनासाठी हिंगोली जिल्ह्यातील जवळा येथून पायी दिंडी घेऊन आलेल्या भाविकांनी काल रात्री उपवासाची भगर खाल्ली. यातून तब्बल 52 भाविकांना विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना माहूर येथे घडून आली आहे. विषबाधा झालेल्या भाविकांना काल रात्री उशिरा माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित रुग्णाची प्रकृती स्थिर असून कोणत्याही प्रकारची चिंताजनक बाब नसल्याचं प्रशासनाच्या वतीने तहसीलदार किशोर यादव यांनी सांगितलं. माहूरगडावरील देवदर्शनासाठी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील मौजे जवळा येथील जवळपास 200 भाविकांची पायी दिंडी माहूर येथे दर्शनासाठी आली होती. दरम्यान काल दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास दिंडीतील भाविकांसाठी त्यांनी फराळासाठी भगर केली होती. ती दिंडीतील जवळपास सर्वच भाविकांनी खाल्ली, परंतु रात्री 12 नंतर भगर खाल्लेल्या बहुतांश भाविकांना मळमळ व उलटीचा त्रास होऊ लागल्याने मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास त्यांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण वाघमारे यांच्यासह डॉक्टर पेदापल्लीवार, डॉक्टर वसीम जावेद, डॉक्टर अंबेकर व त्यांच्या टीमने त्यांच्यावर उपचार केले. आज दिनांक 26 रोजी भल्या पहाटे दिंडीतील आणखी काही भाविकांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर परिस्थितीचं गांभीर्य पाहता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश्वर माचेवार यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Pundalik Burke, doctor Uma Gosalwar, doctor Deepak Garkar, doctor Amol Burse, doctor Vaibhav Lahane तसेच तालुका आरोग्य सहाय्यक सयाजी जोगपेठे, त्याचबरोबर सुलोचना राठोड, विशाल चव्हाण यांच्या वैद्यकीय पथकाला तातडीने पाचारण करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांच्यासह माहूर पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार शिवप्रकाश मुळे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी आदींनी रुग्णालयात रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली आहे. दरम्यान सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असून चिंतेचं कारण नसल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे.